तर नमस्कार, आज आलो आहे आपण कुठं?
कुठं?
तर आज आलो आहे आपण देहूमध्येच आणि गाथा मंदिरापाशी नदीच्या कडाला. कशासाठी आज जरा वेगळं काहीतरी म्हणलं, कॉमेडी व्हिडिओ बरेच दिवस झाले आमचे पडले नाही, त्यामुळे आता म्हणलं कॉमेडी व्हिडिओ करावेत. तर मस्तमध्ये चार पाच झालेत. आमचं काय असे तयारी वगैरे काय नसते व्हिडिओ काढा, होय काय असते का? काय नाही, जे यायचं लोकेशनला, जिकडं जावं वाटेल तिकडं जायचं, बसायचं आणि तास दोन तास आठवायचं चांगलं की काय आता नवीन काय करता येतं आहे का व्हिडिओ असं कॉमेडी, ते बघायचं आणि बनवायचं.
कुठल्या गोष्टीत तयारी केली का? हम्म.
आता मस्त आता बसल्या बसल्या लय मस्त मस्त सुचले दोन तीन, एक दोन दिवसात पडतेलच एडिट होऊन. आता सध्या तरी म्हणलं तोपर्यंत एखादा ब्लॉग काढावा की आज कुठं गेलो होतो, आज देहूमध्येच होतो. आणि लोकेशन असं मस्त आहे, गाथा मंदिरापाशी आहे.
कुठलं लोकेशन आहे?
आणि दुपारच्या टायमिंगला इथं कोण गर्दी वगैरे काय नसते, मस्तमध्ये.
घाण फक्त इकडंच आहे पाठीमागं.
हां, कहाणी ही सगळीकडेच आहे, त्याच्यात काय विषय नाही.
हम्म. पण किती मस्त आहे बघितलं का?
जलपर्णी वगैरे आले, पण वातावरण मस्त झालं आहे, कारण ऊन तर काय नाही, आभाळ आलं आहे, तर ढगाळ वातावरण झालं आहे.
हम्म. व्हिडिओ काढायसाठी मस्त जागा आहे पण.
हां, जायचं होतं लांब, पण काय आज जमलं नाही कामामुळं, त्यामुळं म्हणलं चला जिथं जवळ असेल तिथं जातो आम्ही लोकेशनला, कारण कसं वेळ पण भेटला पाहिजे, नाही तर मग जाता जाताच हालत खराब होते लय लांब जर जायचं म्हणलं तर व्हिडिओ काढण्यासाठी.
कामामुळे म्हणजे तुम्ही उशिरा आलाय म्हणून. इथं आलं तर माझं डोकं दुखायला लागलं.
हां, आणि त्याच्यामध्ये काय झालं, दोन ऊसाचं ज्यूस मोठे मोठे बाटल्या, म्हणजे बाटल्या नाही ग्लास, दोन मोठं मोठं एवढा असं ग्लास ज्यूस पिली ऊसाचा रस, त्याच्यामुळं ना सुस्त झाले, सुस्त एकदम, बाकी काय मंद एकदम.
मंद जा.
आपलं असंच आहे, बायकांना जर भांडवणे असं बायकांना जर वाट म्हणजे नवऱ्यांना जर वाटत असेल की बायकांनी आपल्याला भांडवणे, तर काय करायचं, जिथं जाईल तिथं पोटभर पहिल्यांदा खाया घालायचं, म्हणजे ते काय होतं मंद होते त्या बाया, मंद झालं आपलं काम ओके, आपल्याला टेन्शन नसतं आता, कारण ते त्यांच्या त्यांच्या नादातच ते आहे, ते हे होऊन जाते, त्या धुंदीत असते त्या.
धुंद मंद धुंद.
ते माणसांना कसं दारू पेल्यावर नशा येते, तसं ह्यांना खाया घातलं ना ह्यांना नशा येते फुल.
आता मला अक्षरशः
आता दोन ग्लास ऊसाच्या रसामध्येच एकदम जाम फिट कार्यक्रम झालेला. बाकी काय आता हेच नाही, टेन्शन नाही आता, मग काय नाही, फक्त आराम पाहिजे, बाकी काय सुद्धा नाही.
धु-
आणि ज्यावेळेस आराम मनासारखा भेटतो ना, बाय नवऱ्याला कधीच भांडत नाही, हे रहस्य आहे. हां, त्याच्यामुळे आमच्यात भांडणं होत नाही ते पहिला मुद्दा.
मंद झाले मी, मला मंद करायला.
हां, कारण मी काय करतो, खायला कमीच नाही, सारखं खायला जे मागेल ती गोष्ट खायला द्यायची, म्हणजे कसं पोट फुल राहिलं ना माणसाची चिडचिड होत नाही.
आता वजनाचा विषय आहे तर बघू आता, हाय जेवण तोपर्यंत कमी जास्त करता येईल. पण रहस्य एकच असतं की नवरा बायकोची भांडणं होणे म्हणून फक्त खाया घालायचं पोट भरून बायकोला. होय,
दारू पाजली का मला?
दारू नाही, उसाचा रस पाजला, फोटो पण टाकतात आम्ही फेसबुकला त्याचा. किती काय झालं दोन दिवस पहिले, पण आता कसं आहे,
मग मला दारू प्यायल्यावर झालंय असं एकदम धुंद बंद.
हां मंद झालंय कार्यक्रम. चला ठीक आहे, बाय बाय. येतील एक दोन दिवसात व्हिडिओ चांगले मस्त कॉमेडी कॉमेडी.
येड्यावानी करायलंय का मी?